Hello guys, Shri Swami Samarth. मी उषा आणि स्वागत करत आहे तुमचं उषाज इपिक लाईफमध्ये. हा माझा नवीन चॅनल आहे आणि या चॅनलमध्ये तुम्हाला daily vlogs, recipes, kitchen tips, travelling vlogs आणि काही क्रिएटिव्हिटी या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर माझा पहिला देखील एक चॅनल आहे उषाज इपिक म्हणून, तर त्यामध्ये भक्तीचे व्हिडिओ असतात. तर त्यामध्ये ट्वेंटी फाईव्ह के माझे सबस्क्रायबर्स आहेत आणि तो सर्व भक्तीचा चॅनल असल्यामुळे सणावारांची माहिती त्यामध्ये असते. तर मला असं वाटलं की मी माझ्या लाईफविषयी देखील तुम्हाला शेअर करावं, त्यामुळे हा मी नवीन चॅनल खोलला आहे. जसा त्या चॅनलला सपोर्ट राहिला तसाच ह्या चॅनलला देखील तुमचा सपोर्ट मिळेल अशी आशा करते आणि या प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर आजच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर म्हणजे दुसरी गोष्ट की मी माझ्या चॅनलचे नाव उषाज इपिक लाईफ का ठेवले, तर प्रत्येकाची लाईफ ही वेगळी असते, प्रत्येकाच्या जीवनाची प्रश्नपत्रिका ही वेगळी असते आणि प्रत्येकाची लाईफ ही काहीतरी इपिक असते. त्यामुळे मी माझ्या चॅनलचं नाव उषाज इपिक लाईफ असे ठेवले आहे आणि माझ्या लाईफविषयी इथून पुढे जे बी काही आहे म्हणजे डेली आपल्या जीवनाच्या गोष्टी सर्व काही तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही सपोर्ट करताल अशी आशा करते. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट्समध्ये तुमची हजेरी द्या. श्री स्वामी समर्थ.